टिंब आहे, हा टिंब आहे, वरती आला अनुसार ज्याला आपण म्हणतो, एक तर त्याला म किंवा म वापरायचा आहे, दोघांपैकी एक वापरायचं आहे. समजा आता हा क आहे, आपण क कसं काढतो, के आणि ए वापरायचा. आणि समजा मी वरती त्याला टिंब दिला, टिंब दिला तर त्याच्यानंतर एन किंवा एम दोघांपैकी एक येईल. उच्चार बघायचा काय आलेला आहे. ओके, नुसतं असं नाही घ्यायचं हा के नंतर न वापरायचं नाही, क आलाय त्याच्यात ए घ्यायचं नंतर टिंब घ्यायचं. समजा आता पुढचे घेतलं मी कु घेतलं, समजा कु आहे, हा कु, कु कसा काढतो, क कु उ, उ आलाय, उ आलाय म्हणजे यू घ्यायचं, हा यू घेतला आणि वरती मी टिंब दिला, टिंब तर मी काय घेणार आहे, न घेतला, कुन घेतला मी, कुन. सेम के आला के, के ए, टिंब आलं न, बस के. सेम को आला को, के ओ, टिंब आला एन किंवा म. आता बघू म केव्हा वापरते मी सांगतो तुम्हाला. आता बघ हे वाक्य पहा, काय नाव आहे, कुंदन. पहिले आपण क घेऊ, हा क घेतला, क घेतला, मग उकार घ्यायचा, जो उकार असेल तो घ्यायचा. कु, कु आलाय, हा कु घेतला, कु. आणि टिंबला कुन, न उच्चार येतो बघा, कुन न, मग हा न घेतला कुन. आणि हा द घेतला मी डी, नंतर ए लावायचा, हा ए लावायचा, नंतर शेवटी न, शेवटी कोणत्याही प्रकारचा ए वगैरे लावायचा नाही. बघा तुम्हाला हा व्हिडिओ परत परत बघा, म्हणजे तुम्हाला लवकर समजून जाईल. ओके, कारण तुमची बाराखडी पाठ असेल ना तर तुम्हाला हे नावं लवकरात लवकर करता येतील, आणि जर बाराखडीच पाठ नसेल तुमची तर तुम्हाला हे नावं करता येणार नाही. मग त्यासाठी बाराखडी पाठ करा. जसं आता बघा दुसरं नाव बघा, कुंभार, कुंभार. आता बघा हा क घेतला, हा क उकार आलाय त्याला यू लावला, कु टिंब आलाय, एक तर न किंवा म. आता इथं उच्चार काय येतोय, कुम, कुम, म उच्चार येतो, म कुम, मी घेतला म, कुम झालं. आणि हा भ, भ कसा काढतो आपण, हा भ आहे त्याला काना दिला भा आणि हा र, कुंभार. पुढचं नाव बघा, चंदन, चंदन. पहिले च घेऊ आपण, च, च घेतला त्याला ए लावतो आपण, छ, च, अ घेतला, नंतर टिंब घ्यायचं, ए घेतला नंतर टिंब घ्यायचा, हा न घेतला चन, नंतर काय हा द घेतला आणि शेवटी न घेतला, चंदन. पुढचं अजून घेऊ आपण बघा, मंदार, मंदार. पहिले म घेऊ, म म म येतोय तर अ घ्यायचा, उकार आला असता तर यू घेतला असता. टिंबाला मन न उच्चार येतोय तर न घेतला, नंतर दार, मंदार. मला वाटतं तुम्हाला हे नावं समजले. मी तुम्हाला बोललो ना एकाच व्हिडिओमध्ये, भले मी ते दोन पार्ट करेल पण एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला मी मराठी नावं कसं करतात जोड शब्दासहित तुम्हाला मी आज शिकवणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तुम्हाला माहिती हा द आपण असं काढतो, डी ए काढतो, द आला तर असं काढायचं. पण पोट फाडलं द्र आला तर तुम्हाला मी काय शिकवलं ते प्रला डी घ्यायचा, त्याला आर लावायचा, नंतर ए घ्यायचा. आणि विलांटी आली समजा द्री, असं द्री आला, द्री डी आर त्याला आय लावायचं, दुसरं काय करायचं नाही. वाक्य बघू आपण बघा, राजेंद्र. आता हे नाव आलंय राजेंद्र. पहिले बघा रा आलाय, र कसा काढतो मी तुम्हाला शिकवलं बघा, हा र, हा र काय काढतो, र घेतला, र त्याला रा आ आलाय, हा रा घेतला.
हा ज आहे, ज, हा ज घेतला, त्याला एक मात्रा आलाय म्हणजे काय यायचं ई, आणि टिंबला राजन, न, न उच्चार येते, हा घेतला मी न, राजन, आणि हा टिंब द्र आलाय, द्र कधी बी शेवटी आला तरी ए घ्यायचंच, द्र असाच करायचा, तो पहिले येऊ ते शेवटी येऊ मध्ये येऊ, द्र असाच करायचं, कुठे येऊ द्र असं करायचं. पुढचं वाक्य बघा, पुढचे शब्द बघा महेंद्र. आता म घेतला मी, म घेतला, हा म एम ए लावायचा, जसं म नाही घ्यायचा, लक्षात ठेवा. जर तुम्ही सुरुवातला जो बी शब्द आला क म ब त्याला ए लावायचा. समजा आता क आला तर के ए, ख आला के एच, तर सुरुवातीला तुम्हाला ए लावायला लागेल. उकार आला तर यू लावायचा, यू, विलांटी आली तर आय लावायचा. तर बघा मी म घेतला, हा ह आहे, एक मात्रा, एक मात्रा म्हणजे काय झालं ही, म्हणजे हे ई लावायचा, आणि न महेन न घेतला, आणि द्र कसा काढतो DRA. समजा मी घेतलं सुरेंद्र, सुरेंद्र असं घेतलं सुरेंद्र, मी घेतला सु, उ आलाय उ, मग हा उ घेतला, हा र आहे त्याला एक मात्रा रे, टिंब आलाय न, नंतर द्र, सुरेंद्र. सेम गजेंद्र, गजेंद्र, गजेंद्र आलाय, हा ग घेतला मी, जी ए ग असं काढायचंय. माझ घेतला, एक मात्राला आहे म्हणजे ए, टिंब आलाय एन, आणि हा काला द्र, गजेंद्र. मला वाटतं बघा तुम्हाला जर नाही समजलं तर हा व्हिडिओ परत एकदा बघा. तुम्ही जितकं वेळेस हा व्हिडिओ पाहणार तेवढं तुमच्या डोक्यात ते बसायला लागून जाईल. पण त्यासाठी तुमची बाराखडी पाठ असणं आवश्यक आहे. आता तुम्हाला मी जुळलेले शब्द सांगतो की समजा अर्धे शब्द आले तर त्यावेळेस काय करायचं तुम्हाला. आता जुळलेले शब्द बघू आपण. आता जे जुळलेले शब्द असतील पहा, आता जुळलेले शब्द कसे असतील पहा. आता एक वाक्य घेऊ आपण, सॉरी एक शब्द घेऊ आपण, स्वा आणि हा ती घेतला मी, स्वा ती. बघा स पहिले काढू आपण, स घेतला, हा स घेतला, हा वय व, हा व्ही पण येतो आणि डब्ल्यू पण येतो, व्ही पण येतो आणि डब्ल्यू पण येतो, आणि हा तय. या चार शब्दावरून आपल्याला स्वाती नाव करायचंय. पण एक गोष्ट कधी लक्षात ठेवा, तुम्ही कन्फ्यूज होणार की सर व्ही घ्यायचा का डब्ल्यू घ्यायचा. तर बघा 90% जर जोड शब्द असतील, जोड शब्द असतील तर त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचे, जोड शब्दाला डब्ल्यू वापरायचे, आणि स्पेशल आला तर तुम्हाला काय वापरायचे, व्ही वापरायचे. तर आता मला सांगा, हा जो वय व जोड शब्दामध्ये आला आहे का स्पेशल आला आहे? जोड शब्दामध्ये आला आहे, बरोबर आहे ना. म्हणजे आपल्याला काय यायचं, जास्त करून डब्ल्यू घ्यायचे, बरोबर आहे. डब्ल्यू घेतला, आता स अर्धा आलाय बघा, असा स आला तर एस ए लावायचा, फक्त अर्धा आलाय, अर्धा असं अर्धा आला असेल म्हणजे हा भाग कट केला तर याचा अर्थ काय, हा भाग कट होऊन गेला. हा भाग समजतं मी काय म्हणतो तुम्हाला. म्हणजे बघा हा पूर्ण स आला तर एस ए घेतो, आणि जोड शब्द आला, असं जोड शब्द आला तर हा भाग काय करायचा, कट करायचं. म्हणजे हा स मी अर्धा आहे तर फक्त स घ्यायचं, त्याला व जोडला आहे म्हणजे काय जोडलाय, डब्ल्यू जोडला आहे. तुम्ही हा डब्ल्यू घेतला, स्वा मग त्याला काना घ्यायचा, मग तेच काना मात्रा जे तुम्ही घेतात तेच घ्यायचे. नंतर हा त आहे, हा त, जरी दुसरी विलांटी असली, आपण काही लोक डबल ई घेतात, मी तुम्हाला काय होतो दीर्घसाठी वापरतात, पण 90% लोक आय वापरतात. म्हणून आपण काय घ्यायचं, स्वाती आय घ्यायचं आहे. तुम्ही म्हणा की सर इथं दुसरी विलांटीला डबल ई घेतात, पण एक गोष्ट कधी लक्षात ठेवा, स्वाती नाव जरी लिहितो आपण जास्त करून आय लिहितो. ओके, डबल ए हा दीर्घ काल दीर्घ असतो, शक्यतो आपण आय लिहितो. ओके, आता पुढचं बघा, स्वामी, स्वामी नाव आहे. बघा स अर्धा आलाय तर फक्त स घ्यायचं, त्याला व लावलाय म्हणजे काय डब्ल्यू लावायचं, म्हणजे हा डब्ल्यू घेतला, त्याला ए लावायचा, स्व आलाय, स्वा आणि हा म आहे, नंतर विलांटी आली आय घेतला. पुढचं बघू आपण स्मिता नाव घेऊ आपण, स्मी आणि हा ता घेऊ, स्मिता. बघा स जोडलेला आहे तर फक्त एस घ्यायचं, एस त्याला काय जोडलाय, म जोडलाय, म, तर म घ्यायचं आणि विलांटी आली तर त्याला काय घ्यायचं, आय घ्यायचं. विलांटीला काय घ्यायचं आपण आय, आणि हा तला खाना ता, हा झाला स्मिता. आणि हा व काय वापरायचे, समजा आता हा विकास नाव आहे, विकास, तर मला सांगा हा व जोडलेला आहे का? जोडलेला आहे, बिलकुल नाही जोडलेला आहे. म्हणजे हा स्पेशल घ्यायचा, म्हणजे व्ही घ्यायचं, व्ही, व्ही त्याला विलांटी आली म्हणजे आय घेतला, मग हा का के ए नंतर शेवटी स घ्यायचा, विकास. ओके, मी अजून दोन तीन शब्द तुमचे जोड शब्द घेतो म्हणजे तुमच्या डोक्यात लवकर बसेल. पुढचा शब्द काय बघा, आता बघा स्व रलाकाना राज, स्वराज हे नाव आहे. बघा स अर्धा आलाय, बरोबर आहे, अर्धा आलाय म्हणजे फक्त स घ्यायचं. त्याचं लग्न झालेलं आहे, कुवारा स आला नाही, तू कुवारा आला नाही, लग्न झालंय त्याचं, तर आपण काय घ्यायचं, स घ्यायचं. आणि व अर्धा आलाय, अर्धा आलाय म्हणजे आपला म्हणजे काय घ्यायचं, डब्ल्यू घ्यायचं, जुळलेलं म्हणजे डब्ल्यू नंतर ए लावायचा, स्व, हा र त्याला करणार रा, नंतर हा ज घेतला. समजा मी असं घेतलं स्वराज्य असं मी नाव घेतलं तर स्व, स्व कसा तो हा स अर्धा एकच घ्यायचा, त्याला डब्ल्यू लावायचा, नंतर ए घ्यायचा, र त्याला करणार रा. हा आता पहा इथं ज आलाय बघा, आता हा ज असा आला तर आपण घ्यायचं जे ए घ्यायचा, पण अर्धा आला अर्धा तर हा ए कट करून टाकायचा, बस. काय काय टेन्शन नाही घ्यायचं तुम्हाला. पुरा आला तर ए घ्यायचं, अर्धा आला तर हा ए कट करून टाकायचं. तर बघा हा जे आलाय ज, तर फक्त ज घेतला, त्याला काय लावलं, वाय लावलाय. हा वाय घेतला तर शेवटी ए लावायचा. ज, हा ज शब्द इकडे येऊ इकडे येऊ मध्ये येऊ असंच लिहायचं. दोन शब्द जे असतात ना काना मात्रा ते असंच लिहायचंय. मला वाटतं हे दोन शब्द तुम्हाला समजलं. अजून शक्ती, बघा शक्ती नाव आहे. बघा श कसा काढतो पहा, श कुठे बघा, हा श, हा श आहे. बाराखडी पाठ पाहिजे त्यासाठी, हा बाराखडी पाठ पाहिजे. मी हा श घेतला, हा श घेतला, त्याला ए लावायचा, श. हा क बघा अर्धा जे, तुम्हाला काय बोललो पुरा आला तर आपण काय येतो के ए घेतो, पण समजा अर्धा झाला, असं अर्धा झाला तर आपला फक्त काय यायचं के घ्यायचं, म्हणजे के घ्यायचं. क त्याला काय जोडलाय, त घेतला, हा त लावला, विलांटी आली, विलांटीला काय येतं जसं आता बघा, हे नाव आहे युक्ता, युक्ता. हा वाय, वाय घेतला, उकार आलाय तर काय यू, अर्धा क आहे तर फक्त क घ्यायचं, त्याला काय जोडलंय त, हा त लावला, त्याला काना दिला ता, युक्ता. सेम बघा भक्ती नाव घेतलं मी, भक्ती, हे घेतलं भक्ती, तर काय घेतलं मी, हा भ घेतला, भ भ भ भ अ घेतला, हा क जोडलेला आहे तर क घेतला, त्याला लावला ती, त्याला टी आय लावला भक्ती. समजा अजून एक वाक्य, स्व प नि ल, स्वप्नील नाव आहे बघा, स अर्धा आलाय म्हणजे फक्त स घ्यायचं, हा व जुळलेला आहे म्हणून डब्ल्यू घेतला, त्याला ए लागतो स्व, हा प अर्धा झालाय फक्त पी घ्यायचा आहे, त्याला काय जोडलाय न, आणि नंतर काय आलंय विलांटी, विलांटीला काय तो आ घेतो, नंतर न, स्वप्नील. झालं वाक्य. कोणते वाक्य घ्या तुम्ही, समजा मला परिस्थिती नाव करायची, परिस्थिती असं नाव आहे, थोडं कठीण नाव आहे पण पहिले बघा प आलाय, हा अर्धा नाही आहे तर मी पी ए घेईल, पी ए, हा र आहे त्याला विलांटी री, री विलांटीला घेतो आय, मग आता हे जोडलेले शब्द आहे, मग हा स घ्यायचा, अर्धा आहे स घ्यायचा, त्याला काय जोडलंय थ, हा थ घेतला, विलांटी आली म्हणजे आय, मग हा त घेतला, त्याला विलांटी आली म्हणजे आय, त्याला वाक्य परिस्थिती. मला वाटतं तुम्हाला एवढं समजलं. आता शेवटचा भाग आपण बघू. आता पुढचा शब्द बघा, सुवर्णा असा आलाय, सुवर्णा. तर बघा स असा काढतो, व असा काढतो आणि हा न असा काढतो. डब्ल्यू बी घेतो आपण, डब्ल्यू पण घेतो. ओके, डब्ल्यू केव्हा घेतो, जोड शब्दामध्ये, जास्त करून जोड शब्दामध्ये घ्यायचे. तर बघा आता हा सुवर्ण नाव आहे, तुम्ही आता याच्यात कन्फ्युजन आहे, याला काय घ्यायचं. तर बघा हा स घेतला, त्याला उकार आलाय सु, मग हा व्ही घ्यायचा, व्ही, कारण जोड शब्द देतो, व्ही घेतला, व्ही नुसतं व्ही नाही घ्यायचं, त्याला ए लावायचा, कारण तो काना मात्रा काहीच नाही त्याला. आता हा न आहे बघा, न हा त्याच्यावरती आलाय, त्याच्यावरती मग हा पहिले घ्यायचा, म्हणजे हा पहिले घ्यायचा, नंतर हा घ्यायचा, म्हणजे र घ्यायचा, नंतर शेवटी हा न आलाय त्याला काना घ्यायचा, सुवर्णा. अजून एक वाक्य घेऊ आपण बघा, भार्गवी. बघा आता भार्गवी, भा, भा कसा काढतो आपण, BHA, भा घेतला. आता गच्या वरती आलाय, ज्याच्यावरती असेल तो पहिले घ्यायचा, म्हणजे काय र, याला र म्हणायचं, याला र घ्यायचं, काय घ्यायचंय र घ्यायचंय, मग र घ्यायचा, नंतर खालचं घ्यायचं ग, मग ग घेतला, मग व, त्याला विलांटी आली आय. अजून बी बघा आता हे हर्षल, हर्षल बघा हर्षल है ना, ह घेतला, ह त्याला ए लावायचा, ओके, त्याच्यावरती आला हा र आलाय, दिसतं तुम्हाला र, र घेतला, मग खालचं घ्यायचं श, नंतर ल घ्यायचं, हर्षल. समजा मी घेतलं दर्शन, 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 बघा द घेतला, डी ए लावायचा, द मी तुम्हाला अगोदर शिकवलंय, त्याच्या शच्या वरती आहे म्हणून र घेतला, मग खालचं घ्यायचा श, अ लावायचा, नंतर न. पुढचं घ्या दर्शना असाल, दर्शना, तर पहिल्या शब्दाला काय यायचं द घ्यायचा, द घेतला, मग त्याच्यावरती आलाय र घ्यायचा, मग खालचा श घ्यायचा, श, नंतर नला का ना, ना, दर्शना.
असं तुम्ही वाक्य करत जायचे, जास्त काही डोक्याला ताण द्यायची गरज नाही आहे. तुम्हाला हा व्हिडिओ जरा मोठा झाला असेल तर मी याला दोन पार्टमध्ये करणार आहे, पहिला पार्ट आणि दुसऱ्या पार्टमध्ये. हा व्हिडिओ तुम्ही परत परत बघा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, बाराखडी पाठ करा. तुमची बाराखडी पाठ पाहिजे, ABCD पाठ पाहिजे, तरच हा तुम्हाला भाग समजेल. आणि परत परत हा व्हिडिओ बघा. तुम्ही एकाच व्हिडिओमध्ये, म्हणजे दोन पार्टमध्ये असेल हा व्हिडिओ, हा एक दोन पार्टमध्ये मी करणार आहे. या दोन पार्टमध्ये एकाच व्हिडिओचे दोन पार्ट करणार आहे मी. या एकाच व्हिडिओमध्ये तुम्ही पूर्ण जे नावं असतात ते तुम्ही नावं शिकणार. मी तुम्हाला काही होमवर्क देतो, तुम्ही मला आहे ना करून दाखवतात हे नावं. मी तुम्हाला होमवर्कसाठी हे काही नावं देतोय, हे नावं लिहून तुम्ही मला कमेंटला पाठवा. मग मी तुम्हाला सांगेल, मी तुम्हाला प्रत्येकला रिप्लाय देईल की तुमचं कोणतं नाव चुकलंय ते मी दुरुस्त बी करून सांगेल. ओके, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्ही ना परत परत बघा, म्हणजे लोक तुम्हाला समजेल. जितकं वेळेस तुम्ही हा व्हिडिओ बघणार तेवढं तुमच्या डोक्यामध्ये बाराखडी जे काय असेल बघा. एका तासामध्ये मी तुम्हाला सर्व बाराखडी सांगण्याचा प्रयत्न केला आहे, माझ्याकडे जेवढं शक्य होईल मी तेवढं सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कारण काही मुलांचा मला कॉल आला की सर बाराखडी शिकवा, बाराखडी शिकवा, म्हणून मी तुम्हाला बाराखडी शिकवण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचे त्यांनी सपोर्ट करा आणि आपल्या चॅनल नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.